नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पत्रकारांना नियोजन सभेतील प्रवेश नाकारल्याच्या मनमानी भूमिकेचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून निषेध. जिल्हा प्रशासनाला सूचना देण्याची लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची मुख्यमंत्र्यांना मागणी. जिल्हा नियोजन समितीच्या दिनांक पाच जूनच्या अकोला येथील सभेत जनतेपर्यंत माहिती पोहोचण्याचे कर्तव्य पार पाडणाऱ्या पत्रकारांना जिल्हा नियोजनाच्या सभेतील प्रवेश नाकारण्यात आला. या मनमानी भूमिकेचे पत्रकाराचा अवमान करणारे आगळे वेगळे दर्शन पालकमंत्री माननीय आकाशभाऊ फुंडकर व लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीत घडविण्यात आले. या चुकीच्या पायंड्यांचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाज समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे निषेध नोंदवून जिल्हा प्रशासनाला सूचना देण्याची मागणी केली आहे. चुकीची धोरणे आणि निधी वाटप असताना असमानता तथा विकास कामातील अपारदर्शकता घडवून दडविण्यासाठी ही भूमिका घेण्यात आली असावी. त्यातीलच पक्षपात लपविण्यासाठी पत्रकारांच्या संवैधानिक हक्काचे अवमूल्यन करणारा हा उफराटा निर्णय ऐनवेळी घेण्यात आला असावा. याबाबत पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. याप्रसंगी वार्तांकनासाठी प्रवेशांच्या तयारी असणाऱ्या वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडिया प्रतिनिधींना अवमानास्पद वागणूक देण्यात आली. प्रवेश देण्यात यावा ही मागणी पालकमंत्र्यांकडे करण्यात आली. पालकमंत्र्यांकडे करण्यात आल्यावर सुद्धा त्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिले नसल्याचा तक्रारी पत्रकार बांधवांनी केल्या आहेत. पत्रकार हा लोकशाहीतील चौथा आधारस्तंभ आहे. प्रशासनाने विकासकार्य आणि निर्णयाची माहिती घेऊन ती वार्तांकनातून जनतेसमोर सादर करणे त्याचे कर्तव्य आहे. त्या कर्तव्यामध्ये बाधा आणून लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि संवैधानिक अधिकाराची गळचेपी करण्याचे काम जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधीकडून करण्यात आले आहे. या निंदनीय प्रकाराचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून निषेध करण्यात आला असून नियोजन समिती आणि यानंतरच्या इतर सभासदांना सभांना पत्रकारांना संवैधानिक अधिकारातून प्रवेश देण्यात यावा याबाबत सूचना जिल्हा प्रशासनाला द्याव्यात अशी मागणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मेलवर पत्र पाठवून केली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.